चर्चा करतोय आपण, खरं तर निकाल उद्या आहे, पण त्याच्या आधीच अचानक चर्चा सुरू झालेली आहे की शिंदे आणि अजितदादा साईड बदलू शकतात का? खरं तर महायुतीचं सरकार तीन पक्षांचं सरकार आहे आणि याच चर्चेमध्ये हा मुद्दा जो आहे तो गेल्या 2 दिवसामध्ये ज्या पद्धतीची वक्तव्य झालेली आहेत त्याच्यामुळं खूप जोरात सुरू आहे. तू काय वाटतं तुला या सगळ्याबद्दल?
सगळ्यात पहिल्यांदा तर तुला तिकडे अँकरच्या सीटवर बघून खूप बरं वाटतंय. त्यानिमित्तानं तुला आता अँकर असणं म्हणजे काय असेल याचा त्रास जरा सहन करावा लागेल, ते मला खूपच बरं वाटतंय तुला तिकडे बघून. तर पहिल्यांदा मला हे वाटतंय आणि दुसरं मला असं वाटतंय की तू जे सांगितलंस, आम्ही बायोस्कोप मराठीसाठी जेव्हा <clears throat> Prakash आंबेडकरांची मुलाखत घेतली होती, त्यांनी एक सूचक वक्तव्य केलं की तुम्ही सगळे मीडिया आणि बाकीचे सगळे तज्ज्ञ महाविकास आघाडी महायुती असं बघतायत, मी मात्र शिंदे अधिक ठाकरे, शरद पवार अधिक अजित पवार अशा प्रकारे बघतोय, असं त्यांनी खूप सूचक वक्तव्य केलं. तुझा आता जो प्रश्न आहे प्रशांत, तो त्यालाच निगडीत आहे की शिंदे, अजित पवार आणि ठाकरे असं, पवार आणि शरद पवार असं काही होऊ शकतं का? तर ते अशक्य नाहीये. मुळामध्ये Maharashtra मध्ये आता गेल्या 3-4 वर्षात घडलेल्या घडामोडीनंतर काहीही अशक्य नाही. म्हणजे अतिशयोक्ती वाटेल, पण उद्या जर का कोणत्या तरी डीलनुसार काही झालंच, तशीच वेळ आली तर आमचा संघर्ष असला तरी सुद्धा स्थैर्यासाठी आम्ही पाठिंबा देतो म्हणून महाविकास आघाडीला भाजप पाठिंबा दिला तरी मला आश्चर्य वाटणार नाही बाहेर, ते होऊ शकतं. आता तेवढंच राहिलेले बाकी. आता राहता राहिला जे आपण जे म्हणतो त्याच्यामागे काही लॉजिक आहे, पण शेवटी लॉजिक द्यावं लागतं. तर एक लक्षात घेऊया, काही मगाशी तुमची मी चर्चा ऐकत होतो, शिंदे आणि अजित पवार यांनी, संजीव खांडेकरजी मगाशी सांगत होते, संजीव खांडेकरजी तुमच्या बोलण्याला मी आणखी एक छोटंसं ऍडिशन करेन, कटेंगे तो बटेंगे ही लाईन शिंदेनी सुद्धा कधी पुढे नेली नाही, त्यांनी सुद्धा कधी आक्रमक हिंदुत्व पोर्ट्रे केलेलं नाही, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. इनफॅक्ट लोकसभा निवडणुकीच्या नंतर त्यांचे जे साऊथ मुंबईमध्ये जे सावंतांच्या मतदारसंघातले नेते होते त्यांनी तो बुरखा वाटण्याचा सुद्धा कार्यक्रम केला होता, त्याची बातमी सुद्धा झाली होती. त्यामुळे हे या काही एक सटल लाईन्स आहेत, त्या लाईन्स या सगळ्यांमध्ये आहेत. भाजप त्या अर्थानं फार वेगळ्या अर्थानं भाजप एकटा आहे. शिंदे आणि अजित पवारांना कधीही भाजपच्या जागा वाढाव्यात आणि भाजपचा मुख्यमंत्री व्हावा असं वाटणार नाही, महाविकास आघाडीला कधीच वाटणार नाही. त्यामुळे टेक्निकली स्पीकिंग भाजप अगेन्स्ट 6 पार्टीज असा हा विचित्र विषम सामना आहे. 5 पार्टीज, 3 या इकडचे आणि 2 अजित पवार आणि शिंदे. अशा परिस्थितीमध्ये उद्या विचित्र स्थिती झाली की उदाहरणार्थ समजा भाजप 60 वगैरे जागांवरती येऊन धडकला, जे आता आता म्हणजे सगळ्या ज्या सर्वे एजन्सीज आहेत त्यांना हार्ट अटॅक येईल तसं झालं तर समजा भाजप 60 वगैरे जागांवरती अडकला किंवा असं काही, किंवा 70, आणि बहुमताचा आकडा हा पूर्णतः फक्त शिंदे आणि अजित पवारांच्या हातात असेल तर न जाणो तुम्ही म्हणता तसं शिंदे आणि अजित पवार आणि शरद पवार किंवा असं वेगळं कॉम्बिनेशन होऊ शकतं. याला आणखी एक कंगोरा शिंदे प्रशांत असा आहे, काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये सध्या जे काही फार प्रेमळ संबंध चाललेले आहेत आणि नाना पटोले, संजय राऊत यांचे अतिशय घनिष्ठ संबंधीचे किस्से, बैठकीच्या आतमध्ये काय काय घडलं याचे जे काही सांगोवांगीचे किस्से बाहेर येत आहेत. Let me be very frank Prashant, जर का महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं आणि ठाकरे मुख्यमंत्री झाले नाही तर या संबंधामध्ये मोठ्या प्रमाणात अडचणी या शिवसेना काँग्रेसच्या संघर्षामुळे येऊ शकतात आणि या सरकारच्या स्थिरतेवर परिणाम करू शकतात. आणि अशा वेळी आणि शिवाय आणखी त्याला कंगोरा म्हणजे काँग्रेसचा मुख्यमंत्री व्हावा असं स्वतः शरद पवारांना वाटत असेल की याबद्दल मला शंका आहे. आणि त्यामुळे तुम्ही म्हणताय ते होण्याची शक्यता अगदीच नाकारता येत नाही की शिंदे, अजित पवार, शरद पवार, त्याच्या जोडीला ठाकरे, त्याच्यामध्ये आता मग शिंदे आणि ठाकरे कसं एकत्र बसणार हे जरा तात्पुरता बाजूला ठेवलं तर अशी शक्यता संभाव्यता नक्की आहे. प्रशांत,
हा जो विषय झाला ना शिवसेना आणि म्हणजे ठाकरे आणि काँग्रेसमधल्या वादाचा, तर त्याच्याबद्दल दिल्लीत ही खूप चर्चा आहे की इथं जरी लोक कितीही भांडण